अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात शत्रुबाधेचा त्रास हा आवर्जून असतो. कधीतरी आपला शत्रू आपल्या घरातला असतो, कधीतरी आपला शत्रू आपल्या नात्यातला असतो, बऱ्याच वेळा आपला शत्रू आपल्या शेजारचा असतो. जो कोणी शत्रू असेल त्या शत्रूचा त्रास मात्र कायम घातक असतो. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुबाधा, शत्रुपीडा कायमची समाप्त होईल. फक्त एक लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना तो चांगल्या गोष्टींसाठीच करायचा आहे. उगाचच कुणाला तरी त्रास देण्यासाठी जर तुम्ही हा उपाय केला तर तो लागू पडणार नाही. पण तुम्हाला कोणीतरी त्रास देत असेल, कुणीतरी बाधा लावत असेल, काहीतरी तां तंत्र मांत्र तुमच्यावरती करत असेल, काहीतरी जादूटोणा करत असेल आणि अशा सगळ्या गोष्टी करून जर तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, सतत क्लेश कलह करत असेल, वाद घालत असेल, टार्गेट करत असेल, तुम्हाला सतत अपयश आणत असेल, तुमचे प्रत्येक कामामध्ये पाय मागे खेचत असेल, तर अशा शत्रूला नष्ट करण्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, <clears throat> ज्यांच्याही आयुष्यात माहिती असे असलेला जो कोणी शत्रू असेल किंवा माहिती नसलेला शत्रू असेल, असं कुठलाही शत्रू दूर करण्यासाठी तुम्हाला सात लवंगांचा कुठल्याही शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. कुठलाही शनिवार, ज्या दिवशी मासिक धर्म नसेल, सुतक काळ नसेल, काही विटाळ नसेल, त्याच शनिवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला लागणार आहेत सात लवंगा आणि थोडंसं गाईचं तूप. बघा, तूप बऱ्याच वेळा आपण म्हशीचं तूप घेतो किंवा बऱ्याच वेळा घरीच तूप बनवतो, तर ते तूप असेल म्हशीचं किंवा घरातच असेल तर ते नाही चालणार. पूजेसाठी जे गाईचं तूप येतं, पाऊचमध्येही भेटतं, डब्यामध्येही भेटतं, तुम्हाला तेच तूप आपल्या घरी आणायचं आहे. किंवा जिथे कुठे विकत मिळत असेल गाईचं शुद्ध तूप, तर तेच तूप तुम्हाला थोडंसं घरी आणायचं आहे. आता सगळ्यात पहिले तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे, छान कोरे वस्त्र परिधान करायचे आहेत. म्हणजे कोरे नसले तरी कुठलेही स्वच्छ कपडे तुम्ही परिधान करू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात तिथे तुम्हाला सगळ्यात पहिले आपला उजवा हात आपल्या समोर घ्यायचा आहे. हा जो उजवा हात आहे हा उजवा हात समोर घ्यायचा आहे. या उजव्या हाताच्या या मध्यभागी तुम्हाला एक अर्धा चमचा तूप ठेवायचा आहे, अर्धा चमचा किंवा थोडंसं.
जे काही असेल ते थोडंसं तूप तुम्हाला इथे ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या हाताचं हे जे बोट आहे, अंगठ्याच्या शेजारचं हे जे बोट आहे, हे बोट तुम्हाला त्या तुपात बुडवायचं आहे. हे बोट तुपात बुडवत असताना तुमच्या शत्रूचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे की माझा बॉस माझा भयंकर शत्रू आहे, माझा कलिग माझा शत्रू आहे, किंवा माझी रूममेट माझी शत्रू आहे, माझी सासू माझी शत्रू आहे. म्हणजे जे कोणी तुम्हाला त्रास देत आहेत सतत, त्यांचं फक्त तुम्हाला नाव घ्यायचं आहे. हे बोट बुडवायचं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि तुपात बुडवलेलं बोट आपल्या जिभेला लावायचं, या ठिकाणी ते लावायचं. पुन्हा सेकंड टाइम इथे आपलं बोट बुडवायचं, व्यक्ती त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, पुन्हा ते तुपाचं जे बोट आहे आपलं हे आपल्या जिभेला लावायचं. असं तुम्हाला अकरा वेळा करायचं आहे. अकरा वेळा बोट इथे लावायचं आणि ते तूप आपल्या जिभेला लावायचं बोटाने. सतत अकरा वेळा ही क्रिया करून झाली की त्याच्यानंतर काय करायचं, पुन्हा याच भागामध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप घ्यायचं. आता आपल्यासमोर जिथे आपण बसलेले आहोत तर तिथे सुरुवातीला एक छोटीशी मातीची पंटी घ्यायची आहे. आता मातीची पंटी सगळ्यांकडेच असते. मातीची पंटी समजा तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे एखादं कापूर पेटवायचं भांडं असेल, तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. त्या भांड्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहे. काळ्या रंगाचे तीळ जे नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रुबी शत्रुबाधा शत्रुपीडा दूर करण्यासाठी बघा काळे तीळ हे अत्यंत प्रभावी मानले जातात. तर त्यातलेच थोडेसे एक चिमूटभर तीळ तुम्हाला त्या मातीच्या पंटीत किंवा त्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आता त्याच्यावरती कापराची वळी ठेवायची आहे. हे कापूर पेटवायचे, प्रज्वलित करायचे. जसं कापूर पेटेल जसं कापूर पेटेल तशी एक लवंग घ्यायची, उजव्या हातावर असणाऱ्या तुपात बुडवायची आणि त्यानंतर ओम ह्रीम क्लीम सॉरी ओम ह्रीम क्लीम रक्ष रक्ष शत्रुय, ओम ह्रीम क्लीम रक्ष रक्ष शत्रुय स्वाहा म्हणायचं. ही लवंग त्या अग्नीमध्ये घालायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा तुपात बुडवायची, ओम ह्रीम क्लीम रक्ष रक्ष शत्रुय स्वाहा म्हणायचं. पुन्हा ही दुसरी घेतलेली लवंग त्या अग्नीमध्ये टाकायची. सात कापराच्या वड्या आणि सात लवंगा एक एक करत तुम्हाला त्या वा वाटीमध्ये किंवा त्या पंटीमध्ये तुम्हाला पेटवायच्या आहेत. पूर्ण सगळ्या लवंगा तुम्हाला व्यवस्थित पेटवायच्या आहेत. वरती अजून चार पाच कापराच्या वड्या घाला. संपूर्ण लवंग पेटून झाल्या, त्याची राख झाली, विभूती झाली की त्याच्यानंतर काय करायची, ही लवंगांची जी विभूती आहे ती एका कागदामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये घ्यायची. व्यवस्थित ही लवंग लवंगांची विभूती कापडामध्ये, कागदामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये घेतली की त्याच्यानंतर रात्री जेव्हा अंधार पडलेला असेल अशा वेळात घराच्या बाहेर पडायचं. आपल्या ओटीवर, पायरीवर कुठेही चालेल, गॅरे गॅलरीत, टेरेसवर गेला तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर काय करायचं, ही जी पावडर आहे ती आपल्या उजव्या हातावर ठेवायची. वाटी सगट ठेवा, कापडा सगट ठेवा, कागदा सगट ठेवा, जसं काही ज्या भांड्यामध्ये असेल ते भांडं फक्त उजव्या हातात ठेवायचं. आणि तीन वेळा शत्रूचं स्मरण करून तीन वेळा फुंका मारायची. तीन वेळा शत्रूचं नाव घ्यायचं, सुहास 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 असा तीन वेळा करून तीन वेळा फुंका मारायची. राहिलेली जी काही असेल ती त्या वाटीतून फेकून द्यायची, कागदातून फेकून द्यायची, हात झटकायचं आणि घरात यायचं. हा उपाय तुम्ही एक शनिवार करा, चार शनिवार करा, सात करा, अकरा करा. जोपर्यंत शत्रूचा पूर्ण त्रास तुम्हाला कमी होत नाहीये किंवा जोपर्यंत शत्रू त्रास देणं संपवत नाहीये तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सांगते की एखादा अपघात घडणार असेल, एखादा आघात घडणार असेल तर या उपायामुळे ते थांबेल. कितीही शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, कितीही वाईट वागत असेल, काहीही असेल, ते सगळं काही संपेल. लवंग ही शत्रूचा नाश करण्यासाठी तांत्रिक शास्त्रात खूप प्रभावी असते. जेव्हा ती लवंग तुपात बुडवून तुम्ही पेटवाल, त्यासोबत तंत्रमंत्र म्हणाल, तेव्हा त्याचा योग्य परिणाम तुम्हाला दिसायला लागेल. तुमच्या आयुष्यात असणारी शत्रू पीडा ही संपायला लागेल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.